घेत नाहीत. एक माझं ऐकून घ्या जरा, हे पाच पैसे घेत नाहीत, हे फुकट समाजसेवा म्हणून करायला लागलेत. त्यांच्याकडे आयडेंटिटी आहे. तुम्ही पहिलं कन्फर्म करा, याचं औषध तुम्हाला वाटलं टेस्ट करा जावा आणि मग बंद करा.
मग ते टेस्ट करून मग होऊ दे.
नाही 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 नाही, तुम्ही बाकीची टेस्ट करता काय? जिथे हजार हजार रुपये, दोन दोन हजार रुपये प्रॉडक्ट विकायला लागलाय ते तुमच्या आयुक्त मॅडमला मी बोलतो. मी kolhapur भारतीय जनता पार्टी जिल्हा सचिव आहे. मी बोलतो तुमच्या आयुक्त मॅडमला आणि एस पीला बोलायचं असलं एस पीला सांगा.
फुकट फुकट सेवा देतात म्हणून ते आरोग्याशी खेळू शकत नाहीत, बरोबर आहे का नाही?
तुमचं तुम्ही नाहीत नाहीत आई आरोग्याशी खेळायला लागले तर त्याला काही खुळं लागलं नाही. लावा जावा तुम्ही राहिलेले. अरे वो लोगों को लगाओ जाओ रो बाप.
नाही ते व्हिडिओ करा. करायला लागलं.
पाच सहा लोक राहिलेत फक्त.
नाही करा त्यांचं आणि अ, सरांचं पण नाव घ्या.
माझं पण घ्या नाव.
हा घ्या सिस्टर, हे नाही आणलं ना?
हा, माझा माझा फोटो घ्या ह्याच्याबरोबर.
आणलं की आणलं आणलं. वय पण आणलं की.
नाही नाही नाही, हे घ्या.
ए, पाळीत बसा हो.
नाही नाही, तुमच्या डोक्याचं काय झालं? परत कॉर्पोरेशनच्या विरुद्ध बोलायचं नाही.
नाही नाही नाही, कॉर्पोरेशन
हा, जे तुम्हाला तुम्हाला तुमच्या आरोग्याचं कळायला पाहिजे लोकांना.
होय होय होय
हा, फुकट मिळतंय म्हणून जीवाशी खेळू नका.
ओरडून सांगू नका.
नाही त्यांना ऐकायला जायला पाहिजे ना.
मी सांगतो तुम्हाला, ज्यांना आपापल्या जबाबदारीवर लावा बरं काय. हा, फुकट आहे म्हणून लावू नका. जावा.
फुकट आहे म्हणून सगळ्या गोष्टी करू नये, आरोग्याशी खेळू नका.
हा चला लगाव दुसरं.